नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू, स्वामींच्या कृपेने तुमचा असा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आता 30 मार्च रविवारी आहे गुढीपाडवा, म्हणजे आपल्या मराठी नवीन वर्षाची या दिवशी सुरुवात होत असते. आणि या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे काही उपाय केल्यामुळे त्याचा आपल्याला नक्की आपल्या जीवनामध्ये फायदा होत असतो, ज्यामुळे जीवनातल्या सगळ्या अडचणी, समस्या, दुःख जे आहे ते निघून जाण्यासाठी आपल्याला मदत होत असते. गुढीपाडवा हा सण नवचैतन्याच्या, सुख समृद्धीचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानला जातो. आणि जर आपण या दिवशी काही खास उपाय केले तर नक्कीच आपलं आरोग्य चांगलं राहतं असं मानलं जातं. गुढीपाडव्याला करण्यासारखे काही अचूक ज्योतिष उपाय या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर हे उपाय तुम्हाला दैनंदिन जीवनातील समस्या, पैशाची अडचण, व्यवसाय, नोकरी, आजारपण, शिक्षण इत्यादी सर्वच अडचणींवर कामात पडतील. तर आता संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता 30 मार्च 2025 वार आहे रविवार, या दिवशी आहे गुढीपाडवा. तर आपल्याला गुढी कशी उभारायची आहे, कोणत्या वेळेला, तर आपल्याला सकाळीच म्हणजे सूर्योदयाच्या वेळेस गुढी उभारायची आहे. तर आता गुढी उभारल्यामुळे काय होतं, तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा येते. गुढी उभारताना ती आपण मुख्य दरवाजासमोरच म्हणजे बाहेर किंवा खिडकीपाशी देखील तुम्ही उभारू शकता. पूर्व किंवा उत्तर किंवा ईशान्य दिशेला आपली गुढी उभारावी, म्हणजे याच दिशेला गुढी असावी. गुढीवर रेशमी वस्त्र म्हणजेच साडीसारखं कापड किंवा तुम्ही नवीन कोरी साडी घेतली तरी चालेल. आंब्याची पानं, साखरेची माळ, कडुनिंबाचे डहाळे आणि हळदी कुंकू लावून आपल्याला गुढी सजवून घ्यायची आहे. या दिवशी गुढीला गंध, फूल, फळ, नैवेद्य अर्पण करून श्रीराम, भगवान विष्णू किंवा कुलदेवीची पूजा आपल्याला या निमित्ताने करायची असते. आपल्या घरामध्ये असणाऱ्या टाकांची पूजा या दिवशी अवश्य करावी आणि कुलदेवतेच्या टाकावर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन अवश्य करावं आणि मंत्र बोलावा. ओम श्री रामाय नमः किंवा ओम श्री विष्णवे नमः किंवा ओम श्री कुलदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला वर्षभर सौख्य लाभतं. नवीन वर्षाचा हा पहिलाच दिवस असल्यामुळे घरामध्ये साचलेली नकारात्मकता कायमस्वरूपी बाहेर घालवण्यासाठी आपण सगळ्यांनी सकाळी लवकर उठावं आणि घराची तसेच घराबाहेरचा जो काही परिसर असतो तो स्वच्छ करून घ्यावा. जेवढी स्वच्छता आपल्याला या दिवशी सकाळी सकाळी करता येईल तेवढी करावी, आपल्यासाठी चांगलंच राहील. आणि सर्वात महत्त्वाचं, मुख्य दारावरसुद्धा रांगोळी काढून हळदी कुंकू, गंध, गंधाचे पाने आपल्याला या दिवशी शिंपडायचे आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी तूप, गूळ आणि कडुनिंबाची पानं खाणं अतिशय गुणकार ठरतं. यामुळे काय होतं, आपल्याला आरोग्य वर्षभर चांगलं राहतं आणि आजार देखील दूर होतात. आपली रोगप्रतिकारशक्तीही वाढत असते असं मानलं जातं. आर्थिक वृद्धीसाठी काही उपाय, नवीन हिशोब किंवा वही खातं तुम्ही गुढीपाडव्याला सुरू केलं तर तुमचा व्यवसायामध्ये नक्कीच वाढ होते. लक्ष्मीप्राप्तीसाठी या दिवशी तुम्ही नवीन पिशवीमध्ये सुद्धा म्हणजे एखादी छोटी पोटली घेऊन सुद्धा एखादं लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये एक तर तांदूळ किंवा गहू अखंड घ्यायचे आहेत. घेतले तर तांदूळ घ्या, नाहीतर मग फक्त गहूच घ्या. दोन्हीपैकी कोणतं तरी एकच धान्य घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक एक रुपयाची 5 नाणी ठेवून तुम्हाला समजा तुम्ही कपडा घेतलेला असेल तर त्याचा गाठोडं बांधायचं आहे. म्हणजे धान्यामध्ये गहू ठेवलं, त्यामध्ये एक एक रुपयाची 5 नाणं ठेवली, त्याची हळदी कुंकू फूल वाहून पूजा केली आणि त्यानंतर त्याचं गाठोडं बांधायचं आहे आणि ते तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. साधारणतः पुढचा गुढीपाडवा येईपर्यंत तुम्हाला ते गाठोडं किंवा पोटली तशीच राहून द्यायची आहे आणि नंतर त्यामध्ये पुन्हा तुम्ही त्यातले तांदूळ वगैरे पक्ष्यांना टाकून देऊ शकता. आणि नंतर ते एक एक रुपयाचे जे काही 5 नाणे असतात तर ते स्वच्छ धुवून पुन्हा पुढच्या गुढीपाडव्याला हाच उपाय करू शकता तुम्ही. तर आता धान्य म्हटलं की ते खराब होऊ शकतं किंवा कीडसुद्धा त्याला लागू शकते, म्हणजे थोडंफार ते पोकळंसुद्धा होऊ शकतं. तर आपण मध्ये आधी समजा ते गाठोडं खोलून बघितलं, उघडून बघितलं आणि तुम्हाला जर असं वाटलं की धान्य खराब होतंय तर अशा वेळेस ते धान्य तुम्ही बाहेर पक्ष्यांना वगैरे टाकून किंवा म्हणजे तुम्ही झाडांच्या मुळाशी सुद्धा टाकू शकता तरी चालेल. तर तिथे फक्त तुम्ही नवीन धान्य ठेवून पुन्हा ते गाठोडं बांधून ठेवू शकता. तर अशा पद्धतीचा हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय असतो जो आपल्याला दर गुढीपाडव्याला करायचाच असतो. यानंतरचा जो काही उपाय आहे तो आहे ग्रहदोष निवारण्यासाठी. तर गुढीपाडव्याच्या दिवशी हनुमान चालिसा, विष्णू सहस्त्रनाम किंवा रामरक्षा स्तोत्र पठण केल्यामुळे ग्रहदोष कमी होतात. या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीमधला एखादा अध्याय वाचला तरीही चालेल. सूर्याला अर्घ दिल्यामुळेच म्हणजेच काय एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन तुम्हाला त्यामध्ये गूळ, तांदूळ किंवा लाल फूल, हळदी कुंकू इत्यादी वस्तू टाकून तुम्ही सूर्यदेवाकडे पाहत पाहत किंवा सूर्याच्या किरणांकडे पाहायचं आहे आणि एक मंत्र तुम्हाला बोलायचा आहे, ओम घृणी सूर्याय नमः असा मंत्र स्त्रियांनी म्हणायचा आहे आणि पुरुषांनी किंवा मुलांपैकी कोणी अर्घ देणार असेल तर ओम सूर्याय नमः असा म्हणत तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, आपलं वर्षभर आरोग्य चांगलं राहतं आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असतं. ज्यांना आत्मविश्वासाची कमी आहे तर त्यांनीसुद्धा सूर्य उपासना करावी आणि सूर्यदेवाला अर्घ देण्याचं काम अवश्य करावं. आता धार्मिक आणि मानसिक शांतीसाठी काही उपाय मी तुम्हाला सांगते. या दिवशी एखाद्या गरीब व्यक्तीला अन्न, कपडे किंवा गूळ आणि काही धान्य दान आपण करावं. तुम्ही हरभऱ्याची डाळसुद्धा देऊ शकता किंवा गूळ या वस्तू तुम्ही दान करू शकता तरीही चालेल. त्यापासून बनवलेले जे काही पदार्थ असतात तर ते दान केले तरीही चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला त्यांना दान करायचं आहे. आणि त्याच्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरामध्ये एक म्हणजे गुळाचा आणि तुपाचा दिवा लावल्यामुळे घरामध्ये सकारात्मकता ऊर्जाही वाढते आणि गूळ आणि तुपाचा दिवा तुम्हाला 2 पद्धतीने लावायचा आहे. म्हणजे त्यातली एक पद्धत अशी आहे, ती म्हणजे तुम्ही आपण जे काही गव्हाचं कणिक मळतो त्या कणकेमध्ये थोडासा गूळ तुम्ही टाकू शकता. कणकेमध्ये मीठ नाही टाकायचं, फक्त गूळच टाकायचा आणि त्यापासून एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. आणि गव्हाच्या पिठापासून जो दिवा तुम्ही तयार केला आहे तर त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे. शक्यतो गाईचं तूप टाका आणि गाईच्या तुपाऐवजी तुमच्याकडे दुसरं तूप असेल तर त्याच्यामध्ये मग तुम्हाला थोडीशी हळद देखील मिक्स करता येईल. आणि या दिव्यामध्ये एकतर तुम्ही दुहेरी वात लावू शकता किंवा तुम्ही फुलवातसुद्धा लावू शकता. असा दिवा तुम्हाला तुमच्या मुख्य दाराच्या उंबऱ्याच्या बाहेर एका कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. म्हणजे कोणत्या दिशेला ठेवायचा तर दक्षिण दिशा बघा, फक्त दक्षिण दिशेला ठेवायचा नाही. तुमची जी वातीची दिशा आहे फुलवात असेल तर ती वरतीच असावी, त्यामुळे तिथं काही दिशेचा प्रश्न येत नाही. पण समजा तुम्ही दुहेरी वात लावली तर मग त्या दिव्याच्या वातीची दिशा दक्षिण दिशा न करता आपल्याला इतर कोणतीही दिशा आपण ठेवावी तरी चालतं. आता बघा, ज्यांना कणकेचा दिवा बनवायचा नाही तर त्यांनी पंती म्हणजे 4 दिवा लावला, म्हणजे पंतीमध्ये 4 दिवे आपण लावले तरी चालेल. तर बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी काही खास उपाय केल्यामुळे संपूर्ण वर्षभर आरोग्य, सुख, समृद्धी आणि या दिवशी गुढीपाडवा आहे तर घरातील देवघर स्वच्छ करून घरामध्ये तुम्ही गंगाजल शिंपडू शकता किंवा तुम्हाला मंगल कलशातलं पाणी बदलायचं असेल तर त्या कलशातलं थोडंसं पाणी तुम्ही तुमच्या घरभर म्हणजे घरामध्ये थोडं शिंपडायचं आहे आणि ते पाणीसुद्धा पवित्रच असतं.
आणि सकारात्मकता ऊर्जाही मिळते.
त्यामुळे आणि तुळशी आणि विष्णूची पूजा केल्यामुळे घरामध्ये धन आणि सौख्य वाढत असतं. आणि या दिवशी भगवान श्रीराम देवी किंवा लक्ष्मी गणपती आणि कुलदेवतेची पूजा केल्यामुळे वर्षभर संकट दूर राहतात. तर असा हा गुढीपाडव्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक मुहूर्त असतो. तुम्हाला काही नवीन गोष्टींची सुरुवात करायची असेल की आपला स्वतःचा एक छोटा मोठा का होईना काही व्यवसाय असावा तर किंवा त्याची भूमिपूजन आपण मग गुढीपाडव्याच्या दिवशी करू शकतो. तुम्हाला जर समजा नवीन घर बांधायचं असेल तर त्या जागेचं सुद्धा तुम्ही भूमिपूजन करू शकता, त्या दिवशी तुम्हाला म्हणजे करता येईल. आणि नवीन गाडी घ्यायची असेल किंवा नवीन तुम्हाला घरामध्ये एखादी वस्तू घ्यायची असेल तरी तुम्ही ती करू शकता. गुढीपाडव्याच्या दिवसभरामध्ये म्हणजे तुम्ही कधीही घेऊ शकता या दिवशी. त्यासाठी तुम्हाला हीच वेळ शुभ असणार आहे किंवा हा शुभ मुहूर्त आहे हे पाहण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण संपूर्ण संपूर्ण दिवस हा 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक असणार मुहूर्त आहे. म्हणजेच काय तर एकदम महान असा दिवस आहे. तर या दिवसाचा तुम्ही पुरेपूर वापर करून घेऊ शकता. महालक्ष्मीची कृपा आपल्यापैकी प्रत्येकाच्याच घरावर असावी असं प्रत्येक जणाला वाटत असतं, तेव्हा हा उपाय तुम्ही नक्की करा. घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुमचं स्नान वगैरे होतं, तुम्ही रांगोळी वगैरे काढता तर त्यावेळेस गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. श्रीसूक्त आणि लक्ष्मी सूक्त या दिवशी पठण केल्यामुळे देखील आर्थिक वृद्धी होते किंवा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते सुद्धा म्हणू शकता. नवीन वर्षामध्ये धनप्राप्तीसाठी गुढीपाडव्याला पहिल्यांदा 11 किंवा 21 नाण्याचे लक्ष्मीपूजन करून ते आपण तिजोरीत ठेवू शकता.
यामुळे काय होतं तर आपल्याकडे पैसा येण्याचा जो काही ओघ असतो किंवा लक्ष्मी प्राप्तीची जी काही म्हणजे ती येण्याचा ओघ भरपूर पटीने वाढत असतो. तेव्हा हा उपाय तुम्ही नक्की करा. 11 किंवा 21 नाणी म्हणजेच 1 रुपयाची नाणी तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा असतो तर तो सुद्धा आपल्याला अतिशय महत्त्वाचा असतो. बघा, आपल्या वास्तूचा तो प्रवेशद्वार असतो. तर मग या प्रवेशद्वारावर दरवाजाच्या बरोबर मधोमध आपल्याला मागे पण आणि पुढे पण दरवाजाच्या दोन्ही बाजूने हळदी कुंकू आणि कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. आर्थिक समस्या दूर होतील. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुपाचा एक दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा तुम्ही सुद्धा जरूर घाला, म्हणजे आपली पूजा पूर्ण होते. गुढीपाडव्याच्या दिवशी गायीची पूजा केल्यामुळे आपल्याला 33 कोटी देवांचा आशीर्वाद मिळतो. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी कापूर आणि लोभान जाळून आपल्या घरामध्ये आपण त्याचा धूप फिरवू शकता. यामुळे तणाव म्हणजे जो काही तणाव असतो त्यापासून आपली मुक्ती होते आणि घरामध्ये एक सकारात्मकता ऊर्जेचा प्रवेश होतो. घरामध्ये नेहमीच वाद आणि भांडण होत असतील तर गुढीपाडव्याच्या दिवशी हा एक अचूक उपाय अवश्य करावा. तर गुढीपाडव्याच्या दिवशी हे उपाय केल्यामुळे संपूर्ण वर्षभर भरभराट, यश आणि शांती आपल्याला मिळते. अर्थातच यामुळे आपलं संपूर्ण वर्ष अगदी सुखासमाधानाचं जातं. तर ही अशी माहिती होती. तर हे जे उपाय आहेत सगळे तर तुम्ही अवश्य करायचा नक्की प्रयत्न करा. तुमच्या काही शंका असेल, काही प्रश्न असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आजचा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचे व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.